शेवगावमध्ये आज सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी परभणी घटनेचा निषेध व्यक्त करत कडकडीत बंद पाळण्यात आलाय परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीनंतर सोमनाथ सूर्यवंशी तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेल्या दुर्दैवी मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सदाच मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आज शेवगावमध्ये आंबेडकरवादी संघटना कम्युनिस्ट पार्टी शेवगाव कडकडीत बंद पाहिलाय यावेळी शहरामध्ये आंबेडकरवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फिरून बंद चे आवाहन केले स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी अयाद शेख शेवगाव प्रचंड मारहाण या सगळ्या कुंभिन ऑपरेशन मध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा जो काही सोमनाथ सूर्यवंशी आहे याला अटक केली पोलीस कस्टडी मध्ये प्रचंड हलाल करून त्याला मारलं आणि काल त्याची डेथ झालेली आहे त्याचा मृत्यू झालेला हा मृत्यू नसून इथल्या पोलीस प्रशासनाने त्याचा खून केलेला आहे आणि म्हणून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये संविधानवादी लोकांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिला शेवगाव शहरामध्ये बंद झालेला आहे भीमा खोरेगाव घडलं त्यावेळेस देखील हेच मुख्यमंत्री होते फडणवीस आणि आता देखील हेच मुख्यमंत्री आहेत आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे जेव्हा जेव्हा राज्यावरती मुख्यमंत्री म्हणून काम करायला येतात गृहमंत्रीपद त्यांना कशासाठी पाहिजे असत याच्यासाठी पाहिजे असत की जे संविधानवादी आहेत जे आंबेडकरवादी आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत जे मनुस्कृतीला विरोध करतात जे प्रतिगाम्यांना विरोध करतात त्यांना दाबायचं जेलमध्ये टाकायचं कुणाच्या माध्यमातून दंगली घडून आणायच्या आणि तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फडणवीस सरकारनं सुरू केलेला आहे ते सत्तेवरती आल्याबरोबर आणि म्हणून जो सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाले पाहिजे आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणी मध्ये दाखल झालेले आहे आणि हा लढा फक्त आजच्या बंदाच्या बाबतीमध्येच नाहीये तो जोपर्यंत तिथल्या ह्या सगळ्या अनुरूप अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही इथल्या पण इथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे इथलं जे, जे गृहमंत्री पद आहे या मुख्यमंत्र्याकडे गेला नाही पाहिजे ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नेत्या उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी म्हणजे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता त्याला या ठिकाणी या त्याचा या त्याचा खून केलेला आहे आणि घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी जी मनुस्फूर्तीवादी यंत्रणा या ठिकाणी ज्या भीम सैनिकाची हत्या करत आहे त्या हत्याचा बदला घेण्यासाठी हा बंद आहे भीम संविधान हे राखीव ठेवण्यासाठी संविधान हे जिंदभात ठेवण्यासाठी संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव आत्मा प्राण आहे आणि त्या संविधानाचा जतन करण्यासाठी बंदुस्मृती या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील पोलीस निरीक्षक असेल सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल याच्यावर तीनशे दोनचा चा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे भीम लाल सलाम